sarpanch santosh deshmukh हत्येप्रकरणी मस्साजोगचे ग्रामस्थ आता चांगलेच आक्रमक झालेत. महिन्याभरापासून ग्रामस्थ आणि कुटुंबियांचा न्यायासाठी लढा सुरू आहे. यातच आता मस्साजोगचे ग्रामस्थ आणि संपूर्ण देशमुख कुटुंब आज आंदोलन करणार आहेत. santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी थेट मोबाईल टॉवरवर चढून आत्महत्या करण्याचा इशाराही दिला. walmik karad याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून मोक्का लावावा आणि फरार आरोपी कृष्णा आंधळेला तत्काळ अटक करावी अशी मागणी कुटुंबियांसह ग्रामस्थांनी केली आहे. जोपर्यंत वाल्मिक कराडवर मोक्का लागत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार असल्याचा तीव्र इशारा मस्साजोगच्या ग्रामस्थांनी दिला. आंदोलनाबाबत मस्साजोगमध्ये सर्व ग्रामस्थांची रविवारी बैठक झाली. याच बैठकीत हा तीव्र आंदोलनाचा निर्णय झाला. त्यामुळे मस्साजोगमध्ये वातावरण आणखीच तापण्याची शक्यता आहे. दिवंगत santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख आणि ग्रामस्थांनी आज आंदोलनाचा करण्याचा इशारा दिला आहे. आज सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजल्यानंतर मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करण्याचा इशारा मस्साजोगच्या ग्रामस्थांनी दिला. आंदोलनात santosh deshmukh कुटुंबियासही सहभागी होणार आहेत. तर चौदा जानेवारीला सामूहिक आत्मदहनाचा इशारा देण्यात आला आहे. santosh देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख हे इशारा देताना काय काय बोलले ते जाणून घेऊयात. santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आत्महत्या करण्याचा इशारा दिला. santosh deshmukh प्रकरणातून कोणाला तरी वाचवण्यात येते अशी शंकाही त्यांनी व्यक्त केली. या प्रकरणातील आरोपी सुटले तर त्यांच्या हाताने आपल्याला व आपल्या कुटुंबियांना संपवण्यात येणार असल्याची भीती त्यांनी व्यक्त केली. आपल्या मागण्या मान्य न झाल्यास आपणच मोबाईल टॉवर चढून वरून खाली उडी मारून आपले जीवन संपवण्याचा निर्णय आपण गांभीर्यपूर्वक व विचारपूर्वक घेतल्याचं धनंजय देशमुख यांनी सांगितलं. धनंजय देशमुख यांनी आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर रविवारी रात्री प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी धनंजय देशमुख यांची भेट घेतली. ग्रामस्थांच्या बैठकीत कोणत्या मागण्या होत्या? walmik कराडवर मोक्का लावून सरपंच हत्या प्रकरणात त्याला सह आरोपी करा, मोकाट कृष्णा आंधळेला अटक करावी, शासकीय वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम किंवा सतीश मानशिंदे यांची नियुक्ती करावी, एस I टीत पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांची नियुक्ती करा, तपासाची माहिती देशमुख कुटुंबियांना द्या, पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन याला बडतर्फ करून सहआरोपी करा आदी मागण्या ग्रामस्थांनी केल्या आहेत. मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांचं हत्या प्रकरण दिवसेंदिवस आता चिघळत चालले. पोलिसांनी आतापर्यंत खून आणि खंडणी प्रकरणात एकूण नऊ आरोपींना अटक केली होती. त्यातील सात आरोपींना पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली. मात्र santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी walmik कराडवर अद्याप मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली नाही. कराड हा खंडणी प्रकरणातील आरोपी आहे. त्याचा अजून देशमुख यांच्या हत्येत सहभाग असल्याचा कोणताही पुरावा समोर आला नाही. यामुळे वाल्मिकवर मोक्का लावण्यात आलेला नाही. मात्र वाल्मिकवर मोक्का अंतर्गत कारवाई न झाल्याने जनसमुदाय आक्रमक झाला. वाल्मिकवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली होती. देशमुखांच्या या मागणीवर आता भाजप आमदार सुरेश धस यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी कायद्यातील बारकावे समजून सांगितले. शिवाय वाल्मिकवर मोक्का लावण्यासाठी कोणता पुरावा लागेल याची माहिती त्यांनी दिली. ते शिर्डी येथे पत्रकारांशी संवाद साधत होते.
धनंजय देशमुख यांनी वाल्मिकवर मोक्का लावण्याबाबत केलेल्या मागणी सुरेश धस म्हणाले, walmik karad आधी कलम दोनशे दोन मध्ये येऊ द्या. तो तीनशे दोनच्या गुन्ह्यात आरोपी झाला तर त्याच्यावर लगेच मोक्का लागू शकतो. ही कायदेशीर बाब सामान्य लोकांच्या किंवा धनंजय देशमुखांच्या लक्षात येणार नाही, पण त्याची आणि देशमुख हत्येची कडी सापडली की वाल्मिक कराडवर पहिल्यांदा तीनशे दोन दाखल होईल. वाल्मिक कराडचं नाव तीनशे दोन मध्ये आलं की त्याच्यावर ऑटोमॅटिक मोक्का लागेल. तेवढे पुरावे सीआयडीच्या हाती लागले असावेत असं मला वाटतं. मी त्यांना विचारलं नाही, पण मी त्यांना ओळखतो. तेवढे पुरावे नक्कीच सापडले असावेत. विष्णू चाटे हा वाल्मिक कराडच्या सगळ्यात जवळचा माणूस. तो वाल्मिकच्या नातेवाईकच लागतो. त्याने शंभर टक्के वाल्मिकला कॉल केले असावेत. अक्कांकडून आदेश घेऊनच त्याने पुढील कारवाई केली असेल, असंही सुरेश धस म्हणाले.